नमस्कार मंडळी, आज मी ना तुम्हाला ब्लू टी कसं बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. हे माझ्याकडे ना शंखपुष्पी, अपराजिता आणि अशी वेगवेगळी नावे त्या फुलाची. त्या फुलं जांभळ्या रंगाची फुलं आहेत माझ्याकडे, ती मी काढली माझ्या झाडावरून. ही आहे ना पाच पाकळ्यांची फुलं आहेत. तर आधी त्याचे ना मी देवाला वाहते रोज, तर त्यातलेच दोन फुलं मी काढलेली आहेत. आणि आहे ना गरम पाणी, एकीकडे गरम पाणी उकळून ठेवलेलं आहे. आणि ह्या फुलांची आहे ना देठ, मागची देठ असते हिरव्या रंगाची, ती काढली मी आणि ते एका काचेच्या ग्लासमध्ये घेतले. आणि ट्रान्सपरंट ग्लास असलेला आपण व्यवस्थित दिसेल म्हणून काचेचा ग्लास मी वापरलेला आहे. आणि पाच मिनटं त्याच्यावर मी झाकण लावून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता की त्याचा कलर बघा कसा चेंज होत चालला आहे पाण्याचा. आणि ह्याला कोणत्या प्रकारची चव नसते. ह्याला जर आपण ह्याच्यात लिंबू टाक आपण लिंबू टाकलं तर लिंबू पाणीसारखे लागतं, नाहीतर नॉर्मल असंच आपण बोलतो की ब्लू पाणी, ब्लू टी वगैरे मोठी मोठी लोकं पितात, एवढी महागडं आपण हॉटेलमध्ये जातो, पैसा खर्च करून एवढं महागडं पितो. हे बघा मी हे बघा आपण साध्या सोप्या आपल्या फुलांचा उपयोग करून हे बनवू शकते. बघा अजून त्या फुलांमध्ये किती कलर आहेत बघा, पिळला का त्यातून कलर पडतोय.